IAS tukaram munde, ज्या तुकाराम मुंडेंचं नाव अगदीच प्रामाणिकपणे म्हणून आहे, ज्या तुकाराम मुंडेंना म्हणलं जातं की हा अधिकारी प्रामाणिक आहे, त्या तुकाराम मुंडेंनी कोट्यावधींचा घोटाळा केलाय का? तुकाराम मुंडेंनी असा कोणता कोट्यांचा घोटाळा केलाय त्यामुळे विधानसभेमध्ये आपल्या गदारोळ चालू आहे? तो घोटाळा समोर आलेला आहे आणि नेमकं त्या घोटाळ्याचे संबंध आणि तुकाराम मुंडे यांचा नेमका काय संबंध आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, tukaram munde IAS आहेत. अगदीच त्यांची जर आपण पाहिली आजपर्यंत कारकिर्दीमध्ये त्यांच्या ड्युटीमध्ये बऱ्याच वेळेस त्यांच्यावर आरोप केले गेले, बऱ्याच वेळेस राजकारण्यांना आडवे आले, कुठेतरी सह्या दिल्या नाहीत, वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टवर राजकारणी जे कुठेतरी काम चांगले नाहीत किंवा एक प्रकारे ते काम वैध नाहीत, अशा प्रकारच्या कामावर तुकाराम मुंडे यांनी सह्या दिल्या नाहीत, अशा प्रकारचं आपण त्यांचं नाव ऐकलेलं आहे. तुकाराम मुंडेंनी कधी घोटाळा केला नाही आणि कधीही ते चांगले वागतात आणि असा नेता किंवा आपलं सॉरी असा अधिकारी पुन्हा होणे नाही अशा प्रकारचं तुकाराम मुंडे यांचं नाव महाराष्ट्रामध्ये घेतलं जातंय किंवा जात होतं. पण आपण जर पाहिलं तर कालपासून नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन चालू आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये IAS tukaram munde यांच्या विरोधामध्ये कृष्णा खोपडे नावाच्या एका आमदारानं रान पेटवलंय. अवघ्या महाराष्ट्राच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडून दिल्या, समस्या मांडायच्या तर लांबच, मात्र IAS tukaram munde यांच्या विरोधात त्यांना रान पेटवले आणि त्यांना म्हणायला लागलाय की IAS tukaram मुंडेंनी काय केलंय, दोन महिलेला शिवीगाळ केली म्हणे, आणि त्यांनी जे काय केलंय तर कोट्यावधींचा घोटाळा कशामुळे म्हणतो आपण, तर कोट्यावधींचे कॉन्ट्रॅक्ट हे त्यांच्याच जे जवळचे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना दिलेले आहेत, अशा प्रकारचा हा घोटाळा म्हणतायत ते. म्हणजे हा काय घोटाळा आहे का? तर कॉन्ट्रॅक्टदार ते चांगले असावे, इमानदारीने काम करणारे असावे, अशा प्रकारचं तुकाराम मुंडेंचं ते म्हणणं होतं आणि त्याच्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टदारांना त्यांनी पैसे दिलेत किंवा एक प्रकारे कॉन्ट्रॅक्ट दिलेत. कृष्णा खोपडे नावाच्या आमदाराला काय झालं तर त्याला स्वतःच्या जीवावर, म्हणजे मी आमदार आहे ना, मग मला माझ्या कुठेतरी रिस्पेक्ट दिली पाहिजे आणि माझ्या हातातून हे सगळे कॉन्ट्रॅक्ट गेले पाहिजेत, कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे चलत आले पाहिजेत, म्हणजे मला काय होईल, जर माझ्याकडे कॉन्ट्रॅक्टर आले तर मला त्याच्यामध्ये हिस्सा मागता येईल, अशा प्रकारचा हा कृष्णा खोपडे विधानसभेतला हा आमदार अशा प्रकारचे आरोप IAS tukaram मुंडेवर करतोय. म्हणजे ह्या आमदाराला तिथल्या मतदारसंघातले कामं तर सोडाच, तिथं काय केलंय, सुविधा काय केल्यात, गोरगरिबांसाठी काय केलेलं करायले, शेतकऱ्यांसाठी कोणी प्रश्न उचलत नाही. पण जो अधिकारी प्रामाणिकपणे आपलं काम करतोय त्या अधिकाऱ्याबद्दल कुठेतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये सध्या राडा होताना दिसत आहे आणि त्या अधिकाऱ्याला निलंबन करा अशा प्रकारची मागणी जोर धरते. किती नीच प्रवृत्ती म्हणावी राजकारणी लोकांची. जो अधिकारी खरंच सिस्टमच्या विरोधात लढतोय, ज्या अधिकाऱ्याच्या 24 वेळेस बदल्या झाल्यात, कशामुळे बदल्या झाल्या तर फक्त त्याच्या प्रामाणिकतेमुळे. प्रामाणिकतेने काम करतो कुठेतरी तो अधिकारी आणि त्या प्रामाणिकतेमुळे IAS tukaram munde यांच्या 24 वेळेस बदल्या झाल्यात, ज्या की आजपर्यंत आपण जर पाहिलं तर कुठल्याही IAS अधिकाऱ्याच्या 24 वेळेस बदल्या झाल्या दिसून येत नाहीत. आणि हा असा प्रामाणिक नेता जर आपण पाहिले, सरकारी नेते पाहतो आपण, सरकारी अधिकारी, तर त्यामध्ये वेगवेगळे पैसे खाणारे असतात. आपण जर साधं तहसीलमध्ये जरी गेलं तरी तिथं 50 रुपये व 100 रुपये खाणारे लोक असतात, अधिकारी आहेत आजही. आपण जर नाही म्हणलं किंवा खोटं बोलतो असं म्हणलं तरी आहेत. आणि तुम्हाला तो अनुभव येतो, तुम्ही शेतकरी आहात किंवा आपण सगळे शेतकरी आहोत, तर आपण कुठेही गेलो तर आपल्याला तो 100-50 खाणारे लोक भेटतात आणि आपणही देऊन टाकतो. का देऊन टाकतो? तर याचं मुख्य कारण म्हणजे आपलेही कामं करायचे असतात. आणि पण सरकारी अधिकारी जे कामं त्यांना बिगर पैसे घेता करता येतात ते सुद्धा पैसे घेऊन करतात, असे अधिकारी आहेत. त्या अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने निलंबन करण्याची मागणी या कृष्णा खोपडे नावाच्या आमदाराने केली गेली पाहिजे. tukaram munde जो सिस्टीमच्या विरोधात अधिकारी लढतोय, तो सिस्टीमच्या विरोधात लढताना कुठेतरी त्यांना खुपतोय का आणि त्यांच्या रिस्पेक्टला कुठेतरी इरिस्पेक्ट दिल्यामुळं अशा प्रकारची गोष्ट घडतीये का आणि त्यांच्या हातातून कॉन्ट्रॅक्ट कसे सगळे गेले पाहिजे का असं त्यांना वाटते का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. म्हणून कृष्णा खोपडे जे आमदार आहेत त्यांनी नक्कीच ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि कुठेतरी IAS tukaram munde यांचं काम पाहून, काम एवढ्या मोठ्या भारी व्यवस्थेनं चांगलं चालू आहे, प्रामाणिकपणे हा माणूस काम करतो. केंद्रीय महिला आयोगाने या माणसाला क्लीन चिट दिली होती. काही महिलांनी काय केलं होतं, tukaram munde यांच्यावर आरोप केले होते आणि केंद्रीय महिला आयोगामध्ये तक्रार केली होती. तर केंद्रीय महिला आयोगाने काय केलं, tukaram mundeंना क्लीन चिट दिली आणि क्लीन चिट देऊन त्या महिलांवर, ज्या महिलेने तक्रार केली होती त्या महिलेवर दंड आकारला होता. एवढा प्रामाणिक काम करणारा हा माणूस आणि या माणसावर कुठेतरी आळ घेण्याचा प्रयत्न सध्या आमदार करतायत. धन्यवाद.